नमस्कार महाराष्ट्र बुलेटिन न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात महाराष्ट्र बुलेटिन न्यूज.
राजगुरुनगर येथील अशानंद रेसिडेन्सीत उत्साहात दहीहंडीचा सण साजरा. दरवर्षीप्रमाणे यंदाही राजगुरुनगर येथील अशानंद रेसिडेन्सीमध्ये मोठ्या उत्साहाने दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. या सोहळ्याला सोसायटीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लहानग्या मुलांनीही आनंदाचा उत्साह वाढवीत व्यापक उपस्थिती लावली. उत्सवात गाण्याच्या तालावर मुलांनी नृत्य सादर केले, त्यामुळे परिसरात आनंदाचे वातावरण पसरले होते. दहीहंडी हा जनार्दनाच्या बाललीलांचा प्रतिनिधित्व करणारा सण असून त्याद्वारे एकंदर सामाजिक एकत्रितपणा आणि आनंद सगळ्यांमध्ये वाटून घेतला जातो. अशानंद रेसिडेन्सीतील या कार्यक्रमात सहजच मुलांचे, मोठ्यांचे, सर्वांचेच मन खेळले व सेंद्रियपणे ते उत्सवात सहभागी झाले. यामुळे केवळ धार्मिक श्रद्धा पुष्टी नाही, तर लोकसंवाद व परस्पर संबंधांनीही बळकटी येते. या कार्यक्रमात रेसिडेन्सीच्या समितीने सुरक्षा आणि सुव्यवस्था याकडे विशेष लक्ष दिले होते. स्वागत समारंभाच्या सुरुवातीस उपस्थितांसाठी थंड थंड पाणी व काही हलके खाण्यासाठी तरतूद केली होती. गाण्याच्या थापांवर अनेक मुलांनी आपली नृत्य कौशल्य दाखवली, ज्यामुळे संपूर्ण परिसर उत्साहवर्धक झाला. सोसायटीतील काही नागरिकांनी सांगितले की दहीहंडीचा उत्सव समाजातील सर्व वयोगटातील लोकांना एकत्र आणतो आणि आपली संस्कृती जपण्याची संधी देतो. दरवर्षी दहीहंडीतील प्रचंड गर्दी आणि उत्साह पाहता अशा प्रकारच्या कार्यक्रमामुळे सामाजिक बांधणी मजबूत होते, तसेच लहान मुलांमध्ये चांगल्या संस्कारांचा प्रसार होतो, असे तज्ज्ञांच्या मते दिसून येते. याशिवाय या उत्सवात जेव्हा मुलं गाण्याच्या तालावर नाचतात, तेव्हा त्यांचे स्वास्थ्य आणि आनंद या दोन्हींचा लाभ होतो, ज्यामुळे ग्रामीण आणि शहरी संस्कृतीचा सकारात्मक संगम होत असल्याचेही मानले जाते. दहीहंडी उत्सवाला राजगुरुनगरमध्ये दरवर्षीच विशेष प्राधान्य दिले जाते. अशानंद रेसिडेन्सीमध्ये दोन हजार पंचवीसच्या या कार्यक्रमाने प्रेक्षक आणि सहभागी दोघांनाही अत्यंत समाधानी केले. सोसायटीतील बालप्रसिद्धी व त्यातील सामाजिक प्रेम यामुळे हा उत्सव अधिक रंगतदार आणि अर्थपूर्ण झाला आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आताच महाराष्ट्र बुलेटिन न्यूजला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनावर क्लिक करा.